राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असं जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसंच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे.
ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या निवृत्ती वेतनधारकांना वाढीव निवृत्ती वेतन देण्यात यावे अशी मागणी पुढे आली. त्यावर देखील मंत्रिमंडळानं ठोस निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार पाच मध्ये भरतीची जाहीर भरतीच्या जाहिराती निघाल्या, पण भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्यांच्या झाल्याचा मुद्दाही चर्चेत होता. या मुद्द्यावरही आपण अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा सकारात्मक निर्णय घेतला. याचाही सव्वीस हजारापेक्षा जास्ती लोकांना अधिक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना लाभ होणार आहे. आणि म्हणून आपण त्या अहवालावर चर्चा झाली आणि संबंधित सर्व संघटना ज्या आहेत यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्यानंतर त्यांनी हे सर्व मान्य केलं आणि त्यांच्या मान्यतेने आपण हा निर्णय आज घेतोय. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर अपर मुख्य सचिव वित्त व अपर मुख्य सचिव सेवा यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्त्वे निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने संमती दर्शवलेली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. म्हणजे मार्केट लिंक असल्यामुळे कधी समजा चढ उतार झाला तर तो गॅप असेल तो राज्य सरकारने तो भरून काढावा. ही जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनाने राज्य शासनाने यथोचित हा निर्णय घेतलाय. आपल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या हितासाठी हा ऐतिहासिक निर्णय आज झालेला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी देखील मी त्यांच्या कुटुंबियाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनंही हितकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच कर्मचारी संघटनांना दिलेला शब्द पाळल्याचंही नमूद केलं. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीनं सादर केलेल्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री निवेदनात म्हणाले की दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीनं सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव व सेवा विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची तत्त्व निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेनंही सहमती दर्शवली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारसी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनानं स्वीकारावी हे शिफारसीतलं तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतकं निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसंच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतकं कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. याबाबतीत राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. शासनानं दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. तसंच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरापासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसंच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या तेरा लाख पंचेचाळीस हजार इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी आठ लाख सत्तावीस हजार इतके आहेत. त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद कोटी इतका खर्च करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च एक लाख सत्तावीस हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी इतका आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करणारी समिती चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थापन केली गेली होती. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समिती शिफारसी अहवाल सादर करणार होती. या समितीत भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी सुबोध कुमार, के पी बक्षी, सुधीर कुमार श्रीवास्तव तसंच लेखा व कोषागारे विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीनं अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्यानं अभ्यास करून अहवाल सादर केला आहे.